कमला, ए कमला, चल बरं पडदिशी ना, उशीर होतोय आपल्याला, परत त्या सेतूवर गर्दी होईन बघ. कमलाने मला फोन केला आवरलं म्हणून, आणि आणखीन कमलाचं आवरायचंच राहिले वाटतं. शांताक्का आलात तुम्ही? होय माय आले बाई, तोच फोन केला आवरलंच म्हणून, आणि मी बसले चौकातच वाट बघत. म्हणलं आता काही येत नाही, तुपला फोन नव्हता लागेना, मग आले बाई तुपल्या घराकडंच. अहो शांताक्का निघतच होते तर पिंट्यानं चटीतच कार्यक्रम केला, मग बसले साफ करत. आणि आता माय पिंट्या तर चार वर्षाचा आहे जणू. अहो शांताक्का त्याला हगवण लागली. बरं बरं जाऊ दे माय, चल रस्त्यानं गप्पा मारीत बसू, आपल्याला आधीच उशीर झालाय, परत त्या सेतूवर गर्दी होईल. होय होय शांताक्का चला बरं.
मेला कवाचा हिचा फॉर्म भरतोय, कवाचा माणूस इथं रेंगाळत थांबलंय, तरी याला काय नाही, तिच्याशीच गुलू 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 बोलत बसलाय. पिंट्या फक्त मग आपला फॉर्म भरणं होऊ दे रे, मग तुला दाखवते मग आपला इंगा. मला तात्काळात उभा करतो ना, ती पोरगी मागून येऊन तिचा अगोदर फॉर्म भरत बसलास.
सर माझा फॉर्म भरून झाला का?
हो मॅम, झालाय आता तुमचा फॉर्म भरून.
बरं ठीक आहे, चला सर मग मी येते.
हो हो ठीक आहे.
पिंट्या तुपलं झालं असलं तर भर आता मग आपला फॉर्म.
अहो काकू एवढं तापायला काय झालं, भरतो की राव. अहो काकू हे फॉर्म भरून भरून आमची हाऊस झाली बघा, माणसाला मुतायला जायला येळ नाही.
ए पिंट्या मला नको सांगू तुपलं ते घरानं, भर मग आपला लवकर फॉर्म आणि जाऊ दे मला पट दिशेनं, मला घरी कामत.
लयच तापल्या बाबा काकू तुम्ही, भरतो बाबा.
शांता काकू सगळे कागदपत्र आणलेत ना तुम्ही? होय होय सगळे कागदपत्र घेऊन आले बघा. आज काय वापस जायचं काम नाही बघ, त्या दिवशी पिंट्यानं आपल्याला वापस पाठवलं, हे नाही ते नाही. शांताक्का एवढी काय आणखीन गर्दी नाही झाली, बरं झालं आपण लवकर आलोया. होय ना, त्याच्यामुळेच मी घाई केली बघ.
यांच्या गप्पा चालल्यात तवर घेते मी फॉर्म भरून.
बरं बरं चल निघते आता मी.
होय होय.
अगं अगं ती बघ, ती मागून येऊन पुढे गेली फॉर्म भरायला. ओ बाई अगोदर आम्ही आलोय, आमचा नंबर आहे.
आत्ता बाई, अगं सकाळपासून उभी मी रांगीमध्ये, पाणी प्यायला गेलते बाहेर.
अहो बाई एवढं खोटं कशाला बोलताय, पाण्याच्या टाकीपाशी कोणी नव्हतं, आम्ही अगोदर आलोय, काही पण खोटं नका बोलू.
खोटं नका बोलू काय, खोटं नका बोलू, तुला काय वाटते मी खोटं बोलते काय? बाहेर जाऊन बघ, विचार कोणाला मी आहे का नाही इथं उभा म्हणून. बाई मी तर तुम्हाला बघितलं नाही सकाळपासून इथं उभा आहात म्हणून. हा पिंट्या तर मध्ये मध्येच तोंड मारतो. पिंट्या तो मला बघितलं नसन, मी इथंच होते,
अहो बाई, तुम्हाला कोणीच बघितलं नाही इथं सकाळपासून आलात म्हणून. आम्ही आलोय, आम्हाला फॉर्म भरू द्या, उगाच भांडणं नका करू आमच्यासोबत.
मी आधी आले आणि मीच आधी फॉर्म भरणार.
ओ बाई, उगाच तरकटी कशाला करताय? आम्ही अगोदर आलोय, तुम्ही आत्ताच आलात आणि पुढे गेलात.
अहो मावशी, सकाळपासून आले मी.
किती खोटारडी बाई आहे, बाहेर दिसली नाही कुठे आम्हाला. आम्ही बाहेरूनच आलोत ना. म्हणे पाण्याच्या टाकीपाशी उभा होते पाणी प्यायला. पिंट्या दादा, भरा मग आपला फॉर्म.
होय होय भरतो. पिंट्या, मी अगोदर आले आणि तू मपलाच अगोदर फॉर्म भर.
पिंट्या दादा, मी आधी आले आणि आधी माझाच फॉर्म भरायचा.
पिंट्या खबरदार, हिचा फॉर्म भरलास तर तुला उचलूनच फेकते. काय ग, कवाच सांगते मी आधी आले मी आधी आले, कळत नाही का तुला?
ओ भांडकुदळ बाई, उगाच कशाला कोणाच्या नादी लागताय? मागून येऊन परत तरकटी करताय आमच्यासोबतच.
भांडकुदळ कोणाला म्हणलीस ग सटवे?
हो बाई, शिवी कोणाला देताय?
तुला देते तुला, काय करशील? मित्रांनो, या बायकाचे भांडणं असेच सुरू राहतील. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.